चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो कष्टानं एक एक वस्तू जमवतो पण अचानक नियती डाव सांगते आणि अवघा संसार उधळून लावते भूकंप पूर चक्रीवादळ कारपीट वीज कोसळणे अशी अनेक संकट महाराष्ट्रावर आले त्यात अनेकांचे संसार उध्वस्त झाले अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याचे शासनानं हेच कर्तव्य पार पाडले आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य सुरक्षित निवारा दिला त्यांच्या आरोग्याची मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला मदतीतून नवजीवन आनंदाचे पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत यामध्ये सिरॅमिक्स वॉल टाइल्स फ्लोअर टाइल्स मिट्रीफाइड टाइल्स स्टेप्स अँड ट्रायझर टाइल्स पार्किंग टाइल्स किचन सिंग सॅनिटरी वेअर इत्यादी आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे स्टाईल्स उपलब्ध आहेत यासाठी एकदा अवश्य भेट द्या पत्ता गंगा सप्लायर्स ऑफ रोड धुळे मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा मेघावर मम्मी उलटी काढा नंबर आज बाडापूर आणि फाडणे या या मेन रोडवर अपघात झालेला आहे त्या अपघातात पुलावर खड्ड्या अभावी झालेला आहे तो व्यक्ती आज चाळीस वयोगटात त्यामुळे माडकरी माणूस व्यवस्थितरीत्या गाडी चालवत असताना खड्ड्याचा खड्डे टाळत ता असताना त्याचा अपघात झाला त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला याच्यामुळं नॅशनल हायवेवाल्यांनी जर हे खड्डे गुंजले नाही तर आम्ही इथून कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि त्यांच्या त्यां हे जे अपघात झालेलं आहे यांची कारवाई त्यांच्यावर टाकण्यात यावी आणि त्याला त्या बिचाराला त्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातामुळं त्याला त्याचे त्या दोन पैसे भेटावे एवढी आम्ही हे करतो आणि आजच्या आज हे खड्डे बुजण्यात यावे याच्या पहिलेही आधी भरपूर खड्ड्यांमुळे ऍक्सिडंट झालेले आहेत लोक डेट झालेले आहेत तर काळजी करून सनीन ते आजच्या आज ते खड्डे बुलण्यात आले नाही तर आम्हाला दोन्ही गाव मिळून सनी आम्हाला वरती तक्रार करायला भाग पाडावा हो लागत जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर हे आम्ही नाशिक या मुंबई पर्यंत घेऊन सन आणि तिथं आम्ही उपोषण करू हे एवढं करण्यात यावं घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा